हलवा पुरी, क्या बात आहे.
पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग.
स्टॉल आहे चिकन लवर लोकांसाठी. लॉलीपॉप्स आहेत, केपसा राईस सारखा राईस वाटतं, नूडल्स आहेत. जय श्रीराम आहे. तर ह्याच्या व्यतिरिक्त इथे तुम्ही बघू शकता खूप काही असे लाईव्ह आयटम पण बघायला मिळतील. सुपर समोसेस, मेंदू वडेस आणि इथे तुम्हाला चिकन सुद्धा आयटम मिळेल तुम्हाला बघायला. तर इथे आतमध्ये जागा सुद्धा आहे. तर आणि ही त्याची प्राईस आहे. झाला आणि गेम नाही खेळलात तर कसली मजा. तर इथे काही खूप काय असे नेहमीप्रमाणे आपले गेम्स आहेत. तुम्हाला सहाच्या सहा ग्लास इथे फोडल्याच्या नंतर तुम्हाला असे काही गिफ्ट्स आहेत. सहजासहजी तुम्हाला कुठलाही याचा जाऊ नाही शकत, कारण त्याचा आकारच सेम असतो. आणि आकाश पाळणा सुद्धा दिसतोय. जय श्रीराम. अजून एक मस्त स्टॉल भेटला इथे, आगरी कट्टा. कट्टा आहे आपला आगरी लोकांचाच आहे. आणि इथे बघू शकता तुम्हाला उत्तम प्रकारचे खूप काही ऑप्शन्स बघायला मिळतील इकडे. प्रॉन्स बघू शकता केवढा मोठा आहे. आणि मच्छी मला माहित नाही, इथे पापलेट पण दिसत आहेत. त्याच्या व्यतिरिक्त खूप काही रस्से सुद्धा आहेत अवेलेबल इथे चिकनचे वगैरे. असं स्टॉल आहे चिकन लवर लोकांसाठी. लॉलीपॉप्स आहेत, केपसा राईस सारखा राईस वाटतं, नूडल्स आहेत. आणि हे तर फे फेवरेट आहे माझं. वाव, चिकनच चिकन. चारकोल बाईट्स सांताक्रूजची तुम्हाला नक्की आठवण येईल. मलाई चिकन. आणि आतमध्ये सुद्धा जागा आहे. तर ही बिर्याणी आहे. ही कोणचा बिर्याणी भाई? कोणचा नॉर्मल चिकन बिर्याणी आहे?
ये चिकन बिर्याणी.
चिकन ही आहे ना? हलवा पुरी, क्या बात आहे. एक नंबर, एक नंबर, क्या बात आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे जस्ट चिल पब ज्यूस आणि जय महाराष्ट्र फास्ट फूड मंचुरियन सुद्धा आहे. क्या बात है, क्या बात है, क्या बात. बापरे, पापडच पापड खाण्याची. बघू शकता नेहमीप्रमाणे इथे एक संगीतमय असा प्रोग्राम सुद्धा आहे.
मराठीची गाथा अनुभवण्यासाठी. त्यामुळे तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांचे मनापासून आभार.
आणि लोक बघू शकता इथे किती लोक बसलेत.
त्याचप्रमाणे आपल्या आमदार साहेबांचे अगदी आज मुंबई पोलीस आहेत म्हणून आपण इतक्या सुरक्षितपणे हे समारंभ, हे सोहळे पार पाडतोय, त्यामुळे त्यांचे मनापासून आभार.
तर आपण बघूया याच्यामध्ये एक्झॅक्टली काय आहे. अगदी बरोबर.
तेव्हा पुन्हा एकदा मना
डोंगरा पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान ग. आई तुझं देऊल साजतई फुलाले डोंगरान ग.
मस्तपैकी चाललाय कार्यक्रम आणि आता इथे गाणी पण चालू झाले, तुम्ही बघू शकता पाठीमागे. खेळण्याचा आकाश पाळणा किंवा काय
एक नंबर एक नंबर.
मस्त केला ना प्रोग्राम. काय काय साधनं आहेत तर आपण पहिला जाऊया आणि बघूया तिकडे खेळण्याचे काय काय.
बोले बोले हर बोले, पचास का तीन बोले.
पचास का तीन, क्या बात आहे. तर आलेला आहेत आपण आता इथे मेन जत्रेमध्ये, म्हणजे लहान मुलांचं एकदम आकर्षण बघू शकता तुम्ही. असे कितीतरी व्हरायटीज ऑफ प्लेईंग आयटम्स आहेत इकडे बघू शकता. आणि मस्तपैकी बाजूला बिल्डिंग ती पण सजलेली आहे या महोत्सवामध्ये, फुल कलरफुल जत्रा. असं आयटम पण आहे रोलर कोस्टर फ्रूट ice cream. आणि बघू शकता किती मस्त प्रकारचे आईस्क्रीम बनत आहेत. वाव. आणि फ्रुट्स फ्लेवर्स पण आहेत त्याच्यामध्ये. तर काहीतरी युनिक नक्कीच वाटतं इकडे. तो ये फ्रूट से बनता है, याला याला मानलं पाहिजे. हा आहे आकाश पाळणा. खूप काही व्हिडिओमध्ये मी बघितलं पण प्रत्यक्ष बघितलं नव्हतं. माझ्या मते हा मौत का खेळ ज्याच्यामध्ये बाईक चालवतात. काही मित्र आम्ही इथे पण खूप वेळा बसायला यायचो. खास मित्र मुन्ना, त्याला पण आठवण असेल हे सगळं बघितल्यावर. प्रणेश. तर हे मंदिर जिथे आम्ही चहाचे अड्डे होते. तर सांगायचं गोष्ट म्हणजे अशीच आहे की इथे पार्किंगची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. तर तुम्ही कधी आलात तर या डेपोच्या इथे पार्किंग पण करू शकता. मला पण पहिलं वाटलं की पार्किंग असेल की नाही, पण खूप जणांनी गाड्या इथे लावल्या आहेत, तर पार्किंग पण करू शकता. आणि समोरच आहे एस टी डेपो, आणि इथे सुद्धा एस टी डेपो म्हटल्यावर अशा गावच्या जाण्याच्या आठवणी इथे ताज्या होतात. मुन्नाला तर आवडत असेल.
तर फ्रेंड्स, आम्ही आलेलो आहोत आता बाहेर आणि खूप खरंच सांगतो तुम्हाला, खूप खूप अति गर्दी आहे इकडे. आणि आत्ताचा दुसरा दिवस आहे, तर तुम्ही लवकरात लवकर या. चार फेब्रुवारीपर्यंत हा महोत्सव आहे, तर खूप मस्त मजा येते. गर्दी कमी आहे, लहान मुलांचा स्पेशली इथे तुम्ही हात पकडून राहा, पण थोडीशी गर्दी जास्त. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही असे व्हिडिओ बनवत असतो. तर चला तर मित्रांनो, पुढे भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.